हे गुन्हेगार फक्त रात्रीतच हल्ला करू शकतात, पण मी यांना सांगू इच्छितो की तुम्ही काही जरी केलं तरी तुम्हाला हद्दपार केल्याशिवाय मी थांबणार नाही. भयमुक्त शिर्डी आणि त्याच्यानंतर भयमुक्त अहिल्यानगर. मला वाटतं की कुठेतरी सकारात्मक तोडगा निघून वादविवाद झाले नाही पाहिजेत, मान अपमानाचं नाट्य झालं नाही पाहिजे, जनतेला विकास पाहिजे आणि तो माझी जबाबदारी ती आहे आणि ते मी पूर्ण करणार. बाकी या छोट्या गोष्टीमध्ये मी खरंच लक्ष देत नाही. की शेवटी तो जी आर जो निघाला आहे त्याच्या बाबतीत काही संभ्रम असेल, गैरसमज असतील तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तो विषय स्पष्ट केलेला आहे आणि जेव्हा एवढे मोठे नेते त्यावर भाष्य करत असतील त्यामुळे माझ्यासारखा छोटा माणूस त्याच्यावर बोलणं हे संयुक्तिक नाही.
दादा, सर्वात आधी तर शिर्डीमध्ये तुमचे बॅनर्स पाडले, काही अज्ञातांनी गाड्यांची तोडफोड देखील केली आहे. संबंधित पोलीस स्टेशनला सर्व कार्यकर्ते जमा होत आहे. महा वातावरण थोडंसं टेन्स आहे, कसं बघता?
नाही, काय टेन्शन नाहीये. आपण जी गुन्हेगारांच्या विरोधात मोहीम राबवलेली आहे, शिर्डीमध्ये एक सक्त भूमिका काही ठराविक गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांविरोधात शासनाने घेतली. प्रत्येक भाषणामध्ये जे मी बोलतो, हे गुन्हेगार फक्त रात्रीतच हल्ला करू शकतात, पण मी यांना सांगू इच्छितो की तुम्ही काही जरी केलं तरी तुम्हाला हद्दपार केल्याशिवाय मी थांबणार नाही. भयमुक्त शिर्डी आणि त्याच्यानंतर भयमुक्त अहिल्यानगर. मग लोकप्रतिनिधी जरी भय निर्माण करत असेल त्यालाही भयमुक्त करून टाकू आणि कोणी गुंडगिरी करत असेल त्यालाही भयमुक्त आम्ही करणार त्या ठिकाणी. त्यामुळं या सगळ्या छोट्या गोष्टींमुळे मी लक्षही देत नाही आणि भानगडीतही पडत नाही.
संगमनेरमध्ये गेल्या काही दिवसापासून वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न होतोय. का काल देखील गणेश विसर्जनाच्या वेळी कुठेतरी राजकारण पाहायला मिळालं.
आता मी अनेक वेळेस म्हणतो, हा विषय संपला पाहिजे. संगमनेर मतदारसंघाच्या जनतेने विकासासाठीच परिवर्तन केलेलं आहे, पण ते विकास मागं ठेवून दररोज ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जे भांडणं होतात, वाद होतात, हे दुर्दैवी बाब आहे. मी ह्या विषय माननीय नामदार साहेबांच्या निदर्शनात आणून दिलेला आहे. मला वाटतं की कुठेतरी सकारात्मक तोडगा निघून वादविवाद झाले नाही पाहिजेत, मान अपमानाचं नाट्य झालं नाही पाहिजे, जनतेला विकास पाहिजे आणि तो माझी जबाबदारी ती आहे आणि ते मी पूर्ण करणार. बाकी या छोट्या गोष्टीमध्ये मी खरंच लक्ष देत
राधाकृष्ण विखे पाटील भाजपासाठी कुठेतरी संकटमोचक ठरले. मराठा आरक्षणाचा जी आर निघाला, मात्र आता जरांगे पाटील यांनी सतरा सप्टेंबरचा अल्टिमेटम दिला आहे. सतरा सप्टेंबरच्या आधी प्रमाणपत्र हातात आहे, कसं बघतो?
नाही. तो विषय तुम्ही अध्यक्षांनाच विचारला पाहिजे, मी काही त्याच्यातला काही माझा संबंध येत नाही. अध्यक्ष आणि उपसमिती, माननीय मुख्यमंत्री महोदय हे सगळे या विषयावर प्रश्न हाताळतात, ते योग्य तो निर्णय घेतील आणि योग्य ते उत्तर माननीय जरांगे पाटलांना कळवतील.
देवाभाऊंचे कुठेतरी मुख्यमंत्र्यांचे फोटो लावले, जाहिरात बंदी झाली, त्याच्यावरून Rohit Pawar टीका करताना पाहायला मिळतात. दुसरी गोष्ट अशी की ज्या संबंधित कंपनीने ती जाहिरात दिली आहे आणि त्या कंपनीचा जो दंड आहे तो तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी स्थगिती दिला होता असं समोर येतं, कसं बघता सर?
नाही, आता विषय असा आहे की त्यांनी काय आरोप केले मला माहिती नाही, मी ती माहिती घेतो आणि जे काय असेल उत्तर आम्ही देऊ. काय आम्ही कुठं पळून गेलेलो नाहीये, त्या जिल्ह्यातच आहेत.
आणि आम्ही जिल्ह्यातच आहोत. मी बोर्ड आता पाहिलाय माननीय मुख्यमंत्री महोदयांचा. आता या संदर्भात पूर्ण माहिती मिळाल्यानंतरच त्याच्यावर बोलणं योग्य राहील. आणि जो काही पवार साहेबांचा गैरसमज झाला असेल आमदार महोदयांचा, तर तो गैरसमज दूर करायला किती वेळ लागणार आहे?
नाही, पण कुठेतरी वारंवार आरोप करणं.
जाऊ द्या, चालत राहते. आता त्यांना काहीतरी तर बोलावं लागेल. असं काय करता तुम्ही? त्यांना त्यांना बोलू द्या जे बोलायचं ते, त्यांचा गैरसमज दूर करून टाकू. याच्या पलीकडे काय बोलणार आता? चला,
दादा, ओबीसी आरक्षणावरून भुजबळ आक्रमक झालेत, आज बैठक पार पडतीये, तर कसं पाहताय मराठा ओबीसी मधून कुठेतरी युतीमध्ये धुसफूस पाहायला मिळते?
नाही, ठीक आहे. आता काय आहे की शेवटी तो जी आर जो निघाला आहे त्याच्या बाबतीत काही संभ्रम असेल, गैरसमज असतील तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तो विषय स्पष्ट केलेला आहे. आणि जेव्हा एवढे मोठे नेते त्यावर भाष्य करत असतील तेव्हा माझ्यासारखा छोटा माणूस त्याच्यावर बोलणं हे संयुक्तिक नाही. सगळेजण एक आहेत, कुठल्याही समाजावर अन्याय होऊ नये ही भूमिका राज्य शासनाची आणि राज्य शासन ती योग्य रीतीने पार पाडतील. धुसफूस कुठलीच नाही, समज गैरसमज असतात, पण माननीय मुख्यमंत्री महोदय सक्षम आहेत. या सगळ्या विषय लवकरात लवकर आपल्याला थांबलेला पाहायला मिळेल.
दादा, एक शेवटचा प्रश्न, नगर मनमाडवरून काल माजी मंत्री प्राजक्त तनपुरेंनी आंदोलन केलंय, तो रस्ता होत नाहीये असं वारंवार किंवा ठेकेदारांकडून भ्रष्टाचार केला जातो असंही बोललं जात आहे.
जाऊ द्या, तो नगर मनमाड सोडून काही प्रश्न विचारा मला प्लीज. Thank you.
महानगरपालिका आता समोर आहे. कसं काय अजेंडा?
एजेंडा काहीच नाही, तुम्हाला दिसेल. निकाल लागल्यावर बोलणं योग्य राहतं. अगोदरच मी काय व्हायचो, अगोदर मी स्वभाव काय बदललाय, मी अगोदर सगळं बोलायचो. आता निकाल लागल्यानंतर तुम्ही माझी मुलाखत घ्या, तुम्हाला सगळं एकदम योग्य ठिकाणी योग्य माणूस योग्य खुर्चीवर सापडेल, एवढंच माझं म्हणणं आहे. Thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.